नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत flower chi bhaji, तिलाच आपण फुलकोबी देखील म्हणतो. तर आता आपण इथे एक कोबीचा छोटा गड्डा घेतलेला आहे. त्याच्यावरचा जो भाग आहे, जो खाली जो भाग असतो, असे ज्या काळ्या असतात त्या आपण काढून घेत आहोत. तिच्या ज्या मागचं टोक असतं ते पण कडक असतं, तेही आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्या भाजीचे आपल्याला बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. आपण जास्त मोठे असे तुकडे ठेवणार नाही आहोत, तर छोटे छोटे बारीक बारीकच त्याचे काप करणार आहोत. आणि ज्या दांड्या असतात ना शेवटच्या, त्या शक्यतो त्या बारीक बारीक कापलेल्या अधिक चांगल्या असतात, तर आपली भाजी जी आहे ती लवकर शिजते. तर इथे मी सर्व भाजी अशी चिरून घेत आहे, त्याचे छोटे छोटे काप करून घेत आहे. आता ही भाजी कापताना आपल्याला थोडी चेक करून घ्यायची असते, कारण तिच्यामध्ये शक्यतो किडे असतात, अळ्या वगैरे असतात ना, त्यामुळे ती चेक करून घेतलेली अधिक चांगली असते. आता गॅसवरती आपण कढई ठेवून देऊया आणि गॅस आपण सुरू करूया. आता त्या कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे. त्यात भाजी व्यवस्थित बुडेल इतकं पाणी आपल्याला त्यात टाकायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे आहे आणि पाणी उकळू द्यायचे आहे आपल्याला. आता इथे बघू शकता तुम्ही, पाणी आपलं उकडलेलं आहे. आता त्यात आपण ती जी कापलेली फ्लावर होती ती त्यात टाकायची आहे पाण्यामध्ये. ती फ्लावर आपल्याला आपण शक्यतो गरम पाण्यातच धुतलेली अधिक चांगली राहते, कारण त्याच्या फ्लावरच्या भाजीत आपल्याला कीड असतात, पण ते काही वेळेला दिसत नाही, म्हणून मग आपण ती गरम पाण्यातच स्वच्छ धुवून टाकायची आहे आणि गरम पाण्यात मीठ देखील त्याच्यासाठीच आपल्याला टाकायचे आहे.
आता इथे दुसऱ्या साईडला मी कांदा चिरून घेत आहे. कांदा आपल्याला चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे आपला कांदा चिरून झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसणाचे काप टाकायचे आहे, थोडेसे जिरे टाकायचे आहे, थोडं आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणात भाजी करत असाल तेवढ्या आपण त्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. आता त्याची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपली ही जी भाजी आहे ही आपण काढून घ्यायची आहे एका ताटामध्ये. आता इथे मी कढईमध्ये तेल टाकलेले आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली तळतळू द्यायची आपल्याला चांगली. आता मोहरीनंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदाही थोडा वेळ आपल्याला हलवत राहायचा आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार केली होती हिरव्या मिरचीची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट जी तयार केली होती ती पेस्ट त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि हे मिश्रण चांगलं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. थोडा वेळ आपल्याला ते होऊ द्यायचं आहे, कारण मिरच्या ज्या होत्या त्या आपण कच्च्याच मिक्सरला बारीक केलेल्या होत्या, त्यामुळे ते आपल्याला होऊ द्यायचे थोडा वेळ. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचा धना पावडर टाकायची आहे.
आपण त्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट टाकलेली होती, त्यामुळे आपल्याला तिखट थोडंसंच टाकायचं आहे. एक वेगळी छान टेस्ट येण्यासाठी आपल्याला तिखट टाकायचं आहे त्याच्यामध्ये, कारण तिखटाची एक वेगळीच टेस्ट असते, म्हणून आपण थोडं तिखट टाकूया. त्यानंतर मी त्यामध्ये फ्लॉवर टाकलेले आहे.
आणि चवीनुसार मग मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही फ्लावर शिजण्यासाठी थोडंच पाणी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि किंचित ओलसर अशी आपल्याला भाजी करायची आहे. जास्त कोरडी पण एकदम करायची नाही आहे किंवा जास्त ओली पण करायची नाही आहे. एकदम थोडंच पाणी मी त्यात टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी ही शिजलेली आहे चांगली. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते, कारण त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण जिऱ्याची पेस्ट टाकलेली होती, त्यामुळे भाजीला वेगळीच टेस्ट येते खूप आणि वास पण खूप भारी येतो याचा. या भाजीचा वास काय येतो की आपल्याला असं वाटतं की भाजी खूप टेस्टी असेल, तर ती भाजी खूपच टेस्टी लागते.
अतिशय चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.